मी प्रचंड एक्सायटेड आहे कारण हा माझा आवडता फॉर्मॅट आहे अतिशय एंटरटेनिंग आहे इमोशनल आहे आणि कुठेतरी मला वाटतं की प्रेक्षक म्हणून तुम्ही जुडलेलं असता दॅट कनेक्शन जे प्रेक्षकांचं आणि कंटेस्टंटचं असतं आता होस्ट आणि कंटेस्टंट इट्स इट्स गोइंग टू बी एक्सायटिंग मराठी माणसाच्या मनावरती अधिराज्य करणारा तो आहे बिग बॉस स्वागत करूया रितेश देशमुख यांचं रितेश मनापासून स्वागत आहे आपलं लय भारी प्रोमो लय भारी एंट्री आता उत्सुकता आहे की तुमच्या होस्टिंगची तुम्ही किती आणि कसे एक्साइटेड आहात सर्वप्रथम वेळात वेळ काढून आपण सर्व इथे आलात त्याबद्दल तुम तुम आ, मी तुमचा अत्यंत अत्यंत आभारी आहे एवढं सुंदर इंट्रोडक्शन मला वीस वर्षात कधीच मिळालं नाही त्यासाठी मी तुमचा आभारी आहे खरं म्हणजे बिग बॉसचा मी प्रचंड मोठा फॅन आहे या फॉर्मॅटचा या शोचा आणि आज ही संधी मला दिल्याबद्दल मी कलर्स टी व्हीचे आभार मानतो आणि मी प्रचंड एक्सायटेड आहे कारण हा माझा आवडता फॉर्मॅट आहे अतिशय एंटरटेनिंग आहे इमोशनल आहे आणि कुठेतरी मला वाटतं की प्रेक्षक म्हणून तुम्ही जुटलेले असता प्रत्येक गोष्टी ज्या ज्या गोष्टी शो मध्ये होतात पण मला वाटतं की दॅट कनेक्शन जे प्रेक्षकांचं आणि कंटेस्टंटचं असतं आता होस्ट आणि कंटेस्टंट इट्स गोइंग टू बी एक्साइटिंग एक्साइटिंग आहे असं तर तुम्ही म्हणालातच या शोबद्दल जेव्हा तुम्हाला पहिल्यांदा विचारलं गेलं तेव्हा तुमची रिॲक्शन काय कर। माझी करायची तर इच्छा होतीच परंतु ऍक्च्युली आमची टसल बऱ्याच दिवसातून चालली होती की कधी होतोय माझा पहिला कधी होतो मला करायची तर इच्छा कधी होतो हा फरच फार महत्त्वाचा प्रश्न होता आणि मला जेव्हा हे सांगण्यात आलं की हा शो ह्या तारखेला होतोय आणि माझ्या

आणि सर्व टीम बरोबर बऱ्याच वेळा आमच्या चर्चा झालेल्या आहेत ब्रेन स्टॉमिंग सेशन झालेले आहेत परंतु काय की कंटेस्टंट कोण आहेत हे मलाही माहित नाही म्हणून त्याची अजून तयारी माझी झालेली नाहीये फॉरमॅटची ऑफकोर्स चर्चा झाली कसं व्हायला पाहिजे रिहर्सल्स पण सुरू आहेत आणि अजून होणार पण आहे बट इट्स एक्सायटिंग आपण म्हणाला की आपण स्वतः या शो चे खूप मोठे फॅन आहात तर या शोची अशी एखादी गोष्ट जी तुम्हाला खूप अट्रॅक्ट करते खूप आवडते मला वाटतं कुठल्याही शो चालण्यासाठी ना त्या शो चे इमोशन कनेक्ट होणं फार गरजेचं असतं कंटेस्टंट येतात त्यांच्याबद्दल आपल्याला काहीतरी माहिती असते परंतु ते लोक व्यक्ती म्हणून कशी असतात त्या शो मध्ये दहाव्या बाराव्या दिवसानंतर आपल्याला कळलंच नव्हतं त्यांच्यावरती जे जे प्रेशर्स असतात जसं त्यांना मग त्यांना सामना करावा लागतो त्या प्रेशर बरोबर ते कसे होतात कुठल्या लोकांशी त्यांची मैत्री होते ते मॉरली कुठे करेक्ट आहेत काय आहे की प्रत्येकजण प्रत्येक वेळी मॉरली करेक्ट असू शकत नाही आपण कोणी नसतं परंतु योग्य वेळी तुम्ही काय स्टँड घेता त्याच्याशी ऑडियन्स करेक्ट होतो आणि ते कुठेतरी प्रत्येक कंटेस्टमध्ये इनबिल्ट असतं आणि मला वाटतं की तीच गोष्ट मला फार आवडते बिग बॉसची खासियत म्हणजे बिग बॉस या शो ची जितकी चर्चा होते तितकीच चर्चा त्याच्या होस्ट ची सुद्धा होते सो तुम्ही आता त्या क्लब मध्ये आलेला आहात आणि सलमान खान ऑफकोर्स तुमचे सगळ्यात चांगले मित्र तुमच्या मैत्रीचे खूप किस्से आम्ही ऐकले आहेत पाहिलेत तुम्हाला एकत्र काही टिप्स घेतल्यात किंवा मिळाल्यात काय माहिती ते जसं होस्ट करतात ना तसं मला वाटत नाही जगात भारतात सोडा जगात हे हा एक जगातला सर्वात मोठा प्लॅटफॉर्म आहे जगात कोणीही होस्ट करू शकत नाही त्यांची एक इनबिल्ड नॅचरल स्टाईल आहे त्यांचा एक ऍटिट्यूड आहे त्यांचा एक स्वॅग आहे तो फक्त त्यांचाच आहे आणि खरं म्हणजे त्यांना पाहून तर बरंच काही कळतं की कसं इंटरॅक्ट करायला पाहिजे कुठल्या मर्यादा जपल्या पाहिजेत आणि कसं आहे की कंटेस्टंट जसे स्टँड घेतात तसं होस्टला सुद्धा स्टँड घेणं गरजेचं असतं आणि तिथं एक थिन लाईन असते की ते तुमच्या Um, स्वभावामुळे तुम्ही एक एक स्टँड घेऊ शकता परंतु एथिकली मॉरली तो स्टँड त्यावेळेस घेणं फार गरजेचं असतं आय विल ट्राय टेक दॅट स्टँड तुम्ही खूप मोठे मल्टीटास्क करा तुम्ही ऍक्टर आहात फिल्मेकर आहात प्रोड्युसर आहात तुम्ही तुम्ही टेलिव्हिजन प्रेझेंटर आहात आणखी नव्या आता भूमिकेमध्ये तुम्ही येताय आहे हे स्टार्टअप आहे तुमचा हे सगळं मल्टीटास्किंग तुम्हाला तुम्हा काय शिकवतं काय देतं सर्वात प्रथम ना मी सीकर आहे मला नवीन नवीन नवी गोष्टी करायची फार इच्छा असते आणि मला जर असं म्हटलं की हे शक्य नाही आहे किंवा अवघड आहे तर मला असं वाटलं की ते सर्वात पहिलं केलं पाहिजे आणि आयुष्यामध्ये अशा बऱ्याच संधी समोर आल्या आणि आय द नॉट आणि कसं आहे की इट्स नॉट की प्रत्येक वेळा तुम्हाला तुम्ही यशस्वी होता किंवा तुम्ही जे पाऊल घेता ते यशस्वी ठरतं परंतु प्रयत्न सोडले नाही पाहिजेत अँड दिस इज एन एक्सायटिंग प्लॅटफॉर्म आणि मला वाटतं की सध्या माझ्या आयुष्यात जर काही एक्सायटिंग गोष्ट असेल तर ह्या क्षणी बिग बॉस होस्टिंग आहे